राष्ट्रपती भवनाने नवीन राज्यपालांच्या नियुक्तीचे प्रसिद्धीपत्र शनिवारी रात्री उशिरा जारी केले. झारखंडचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे आता Maharashtra चे नवे राज्यपाल असणार आहेत. माजी आमदार हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली आहे. यानंतर आता फुलंब्री विधानसभेचा नवा आमदार कोण असणार आहे याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार हरिभाऊ बागडे यांनी आमदार, मंत्री, विधानसभा अध्यक्ष अशी पदे भूषविली आहेत. आता थेट राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली असल्याने फुलंब्री विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून नवीन चेहरा कोण असणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. महायुती आणि महाविकास आघाडी कशा पद्धतीने जागा वाटप करतील हे देखील महत्त्वाचे ठरले जाणार आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ सलग दहा वर्षांपासून भाजपाच्या ताब्यात असून हरिभाऊ बागडे यांनी काँग्रेसचे माजी आमदार आणि आत्ताचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा दोन वेळा पराभव करून ही जागा भाजपासाठी कायम ठेवली होती. मात्र या मतदारसंघातील दोन्ही टक्करचे नेते आता बाजूला झाल्याने फुलंब्री विधानसभे दोन हजार चोवीसचा नवीन आमदार कोण ही चर्चा सध्या रंगत आहे.